Pune येथील श्रमिक नगर येथे गोमांस विक्री चालू असल्याची माहिती गोरक्षक ऋषिकेश पांडे यांना मिळाली होती. ते त्यांच्या सहकारी मित्रांसह कारवाई करण्यासाठी एकवीस सप्टेंबरला Yervada येथे निघाले. त्यांनी Yervada पोलिसांनाही समवेत घेतले. त्या ठिकाणी मटण शॉपमधील काही लोकांनी त्यांच्या अंगावरून धावत येऊन शिवीगाळ केली. तसेच एक गोरक्षक वृषभ पवार यास तीन अज्ञात व्यक्तींनी पायावर आणि डोक्यावर लाकडी बांबूने मारहाण करून त्यांना घायाळ केले. तसेच पांडे यांच्यावरही आक्रमण केले. पोलीस उपस्थित असूनही गोरक्षकांना मारहाण होते, तर असे अकार्यक्षम पोलीस काय कामाचे, असा प्रश्न पुण्यातील गोरक्षकांना पडला आहे.
नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शनिवारी जो काही पुण्यामध्ये प्रकार घडला, गोरक्षक जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती पोलिसांच्या समक्ष जो काही हल्ला झाला, त्यावेळी समक्ष जे काही गोरक्षक होते त्यांच्यावरती नेमका कशा प्रकारे हल्ला झाला आणि त्यांना नेमकी कशा प्रकारे पोलिसांकडून वागणूक मिळते किंवा सर्व जे काही प्रशासन आहे त्या प्रशासनाकडून नेमकं त्यांना कशा प्रकारे वागणूक मिळते किंवा त्यांच्यावरती जे काही ठरवून हल्ले केले जातात का, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांच्यावरती कशा प्रकारे वागणूक दिली जाते किंवा त्यांच्यावरती नेमकं त्या दिवशी काय घडलं. त्याला नेमकं असं काय घडलं त्या दिवशी की तुम्ही तिथे गेला गोरक्षक म्हणून, त्यानंतर तुम्हाला तिथे आलेला अनुभव नेमका काय होता?
आम्ही तिथं माहिती भेटल्यानुसार गोरक्षण करायला तिथं गेलो. आम्ही पहिले पोलीस स्टेशनमध्ये जाऊन थांबलो की आम्हाला पोलिसात या तिथं जाण्यासाठी, पण त्यांनी काही अर्धा एक तास टाळमटाळ केली. आम्ही डे ड्युटीला आहे, नाईट ड्युटीला आहे. नंतर मिलिंद भाऊंना मी फोन लावला, त्यांनी मला सांगितलं कंट्रोलला फोन लाव. आम्ही कंट्रोलला फोन लावून सांगितलं, तर नंतर तरी पण त्यांचा काही रिस्पॉन्स नव्हता. नंतर ताईंनी फोन लावला एकशे बाराला की तिथं आमचे पोरं थांबलेत, तुम्ही जावा. तर ते एक दहा पंधरा मिनिटांनी आले, तर चार मार्शल आले संगत. मी त्यांना सांगितलं इथे वस्ती त्यांची, ईदचा दिवस आहे, तिथं त्यांची जास्त लोक असतील. नाही बोले काय होत नाही, तुम्ही आमच्यासोबत चला. आम्ही तिथं गेलो, आमची जास्त पोरं होती, त्यामधल्या मोजके ठराविक लोकांना त्यांनी आत नेलं. त्यामध्ये मी एक होतो, अजून माझे तीन मित्र होते. आम्ही तिथं आत गेलो, तर त्या दुकानामध्ये काही दोन तीन जण ठराविक थांबले होते त्यांचे लोक. तर साहेब गेले, त्यांनी बघितलं ह्याच्यात काय ठेवलं, त्यात काय ठेवलं. तर त्यांच्यामधले दोन जणांनी शिवीगाळ करत माझ्यावर तिथं असलेला एक शत्रू उचलून हल्ला करायचा प्रयत्न केला.
नेमकं कशा प्रकारे पोलिसांच्या समोर हा हल्ला होतो आणि हल्ला होताना पोलीस देखील त्या ठिकाणी निष्क्रिय कशा प्रकारे होतात हे यांच्याकडनं सांगितलं जातं. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या आणि ज्या काही पदाधिकारी आहेत त्यांनाही कसा अनुभव आहे किंवा त्या कशा या सगळ्या घटनेकडे बघताय. काही नेमका पोलिसांवरती तुमचा आरोप आहे?
हो, Yervada पोलीस स्टेशनमध्ये माझी तिसरी वेळ आहे. याच्या आधी पण तिथे ज्या काही घटना घडलेल्या आहेत, त्याच्या आधीच्या ज्या दोन घटना घडल्या आहेत त्यातही मी तिथे गेले होते. ही तिसरी वेळ होती. त्या ठिकाणी आम्हाला अजिबात सहकार्य मिळालेलं नाहीये. टाळाटाळीची उत्तरं दिली जातात आणि आम्हाला दाट शक्यता वाटते की तिथे ह्या मुलांनी जी एफ आय आर दिली होती, यांचं जे वर्डिंग्स होतं तिथे एफ आय आरमध्ये ते बदलून अगदी त्या समोरच्या कसायांवर मोठे हल्ले, मोठे गुन्हे दाखल होऊ नये अशा पद्धतीने वाक्यरचना केलेल्या खोट्या एफ आय आरवर यांची सही केलेली आहे. आणि जेव्हा एखाद्या गुन्हेगाराचं तुम्ही सगळं इन्व्हेस्टिगेशन करत असतात तेव्हा प्रत्यक्षदर्शी असलेल्या प्रत्येक व्यक्तीची तुम्ही नोंद घेता, तू काय पाहिलंस, तू काय पाहिलंस. मग त्या ठिकाणी कार्यवाहीला आलेले जे चार पोलीस होते त्यातनं तीनच पोलिसांची तुम्ही का से घेतला, चौथे जे पोलीस होते त्यांचं तुम्ही का नोंदवून घेतलं नाही, का त्यांची तुम्हाला साक्ष का तुम्हाला ती हे वाटली नाही, ग्राह्य वाटली नाही, हा माझा प्रश्न आहे.
नेमका या संदर्भात अ, अनेक ठिकाणी पुण्यामध्ये जे काही गोरक्षक आहेत त्यांच्यावरती वारंवार हल्ले होताना आपण बघतोय आणि हा नेमका श्रमिक नगरमध्ये जो काही हल्ला झालेला आहे त्या मुलांवरती आणि त्या मुलांवरती अ, हेही सांगण्यात येते की त्या मुलांकडनं की आमचे जे काही फोटो ते त्यांच्या संबंधित जे काही समाजकंटक आहेत त्यांच्या ज्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ते फोटो फिरवले जात आहेत आणि आम्हाला इनडायरेक्टली आम्हाला संपवण्याची भाषा या समाजकंटकाकडनं केली जाते. तर भविष्यात या मुलांना नेमकी यांच्या जीवाला धोका तर आहे, त्याच्या जबाबदारी नेमकी कोण घेणार? आणि जो काही या ताईंनी सांगितलं की पोलीस प्रशासनाकडे बघण्याची भूमिका जी काही आहे, अ, आहे त्या भूमिकेबद्दल या ताईंनी शंका उपस्थित केली. तर नेमके या संदर्भात अनेक सामाजिक संघटना आपापल्या परीने काम करत आहेत, तरी या गोरक्षकांना कोण नेमका न्याय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.